अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. हृदयाचा दरवाजा एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. स्वामींना एकाने विचारलं की सर्वात महाग जागा कोणती? तो म्हणाला, जी आपण दुसऱ्यांच्या मनात निर्माण करतो ती महान जागा. तिचा भाव करता येऊ शकत नाही आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्य असतं. हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. खूप साऱ्या अडचणी आहेत आपल्या सर्वांनाही, पण काही निर्णय काळावर सोडून देत जा. कोणास ठाऊक उद्या कोणी हसवणार भेटलं न भेटेल, म्हणून आजच त्याची कमतरता पुरी करत जा. आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. स्वामी भक्तांनो, आनंद पैशावर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा घेऊन खुश होतो तर दुसरा तो विकून आणि तिसरा तो फोडून खुश होत असतो. माणसाचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची आठवण येऊ लागते आणि त्या माणसाला बोलल्याशिवाय मनातलं उदासीनपणा कमी होत नाही. म्हणून जवळची माणसे असणे गरजेचे असते, मग ती नात्यातली असो, मैत्रिणीतली असो किंवा प्रेमातली असो. जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस, हा जीवनातला गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घडीचा डाव, याला ऐसे जीवन नाव. माऊली म्हणतात, जिथे जन्माला कोणत्या घरात यावं, जगाचा निरोप केव्हा घ्यावं हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारे की मार्ग अडवणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमचाच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो, कालांतराने त्याला सुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्याला सुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. ज्यावेळी चांगली असली तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असली तरी तुम्ही रडू नका. आयुष्यात बरंच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहेत आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते हे अंतिम सत्य आहे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका.
ओळख हा शब्द मित्र की वगैरे माणसाचा तर सोडाच, पण ओळख या शब्दाचीच आणि आपली खरी ओळख झालेली नाही. ओळखीसाठी हपापलेलं आपलं मन अपेक्षित व्यक्तीशी ओळख झाल्यावर अशांत शांत होतं. त्यानंतर जास्त ओळखतो, जवळून ओळखतो म्हणता म्हणता केव्हा तरी ओळख होते. मग ती व्यक्ती एक तर अंतरावर जाते किंवा अंतर उरत नाही. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच आपण संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दोन अंतर्नातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत ये जाणं चालू असते. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होते, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. माऊली म्हणतात, परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं की हे वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत. आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोणी पाण्यात गंठागळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं बघत फक्त बघत राहणं असं कोणाला शक्य आहे? कळत असतं की तो कुठलंच दुःख परमनंट नाहीये, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दांत नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थ ठरतं. तेव्हा जाणीव होते की जे होते ते चांगल्यासाठीच होते. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. ही हतबलता फार वाईट असते.
सकारात्मक विचारात खूप सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःख देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराश या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खचीकरण होते. आपला वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचाराची काही उदाहरणे मी तुम्हाला सांगते. आपल्यावरील टीका सारखी आठवणे, आपल्या प्रशंसाकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना करून घेणे, इतरांना हीन तुच्छ लेखणे, काही घडले की स्वतःलाच दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशी भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईटच बाजू पाहणे, हे खूप वाईट विचार आहेत. लोक म्हणतात वेळीच माघार घेतलं तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरवावा. डोक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदत करतात. आणि अशा वेळी ते ताणलेले नातं तुटतंच. शेवटी मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न उरतोच ना शेवटी. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. घासावा शब्द, तसावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके नेमके खंगम खमके. ठेवावे भान देशकाळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे. कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती. स्वभावातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळं दंगल, शब्दांमुळं मंगल. शब्द हे जंगल जागृत राहावं. जिभेवरी ताबा सुवर्णसुखदाता. वाणी पाणी नाणी नसू नये. म्हणजे माऊली म्हणतात, विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्ती व्यक्तीशी बोलणं सोडून देणे व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणे कायमच बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचारला तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा पुन्हा संधी मिळाली की विश्वासघातच करेल. त्यामुळे पहिले तर अशा व्यक्तींच्या संपर्कात कधीच तुम्ही राहायचे नसते व अशा व्यक्तीवर जर नात्यातील असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सान्निध्यातून कायमचे दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते. कारण ज्यांना विश्वासघात करण्याची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारत नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वासघात घेऊन पुढेही जीवनात विश्वासघातच करत असतात.
देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? दुसऱ्यांसाठी करताना सुद्धा आपल्याला झेपलं इतकंच करावं. अनेकदा आपण कोणतीही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो, प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. स्वामी भक्तांनो, एखाद्याच्या व्यक्तीशी निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्याला ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत आणि तरीही त्यांपैकी काहीच नशिबाचंच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ती आपला कळस आणि अहंकार दोन्हीचं देखील जतन करत असतात. कष्टाची भाकर गोड लागली, लुटावे कोणाला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ होता, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, कष्ट नाकारणे कधी जमलेच नाही. जीवन साधे सरळ आहे, भूलथापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारखा प्रेमळ माणसांची मोट लागली, आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागते. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षावर्षाने मोठं होत चाललोय. प्रेम माणसावर करा, त्यांच्या सवयीवर नाही. नाराज व्हा त्यांच्या बोलण्यावर, पण त्यांच्यावर नाही. विसरा त्यांच्या चुका, पण त्याला नाही, कारण माणुसकीपेक्षा मोठं काहीच नाही. स्वामी भक्तांनो, जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसतं तरी कुठलं तरी आपण थांबायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखांमध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झोपूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचंच असतं, पण जग सोडताना मात्र समाधानी हे जायचंच असतं.
सूर्याची काय गंमत आहे. पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.